नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा स्वागत करते. आजची जी कविता आहे ती दोन मित्रांमध्ये भांडण झाल्यानंतर जो काही अबोला धरला जातो त्या अबोला संदर्भातली आहे. आतापर्यंत आपण खूप साऱ्या नात्यांवरती, खूप साऱ्या विषयांवरती कविता लिहिल्या. आजची जी कविता आहे ती पुन्हा एकदा मित्रावरतीच आहे, पण जेव्हा दोन मित्र एकमेकांशी भांडतात आणि मग त्याच्यामध्ये जो अबोला निर्माण होतो त्या अबोला अबोला व्यक्त करण्याच्या दृष्टीने आजची कविता लिहिली गेली आहे. चला तर मग पाहूया अबोला. भांडलास तर चालेल, भांडलास तर चालेल, पण अबोला मात्र धरू नको. भांडलास तर चालेल, पण अबोला मात्र धरू नको. एकदा नाही, दोनदा नाही, दहा वेळा भांड. एकदा नाही, दोनदा नाही, दहा वेळा भांड, पण मनात मात्र रागाला मांडू देऊ नको थांड. भांडलास तर चालेल, पण अबोला मात्र धरू नको. एकदा नाही, दोनदा नाही, दहा वेळा भांड, पण मनात मात्र रागाला मांडू देऊ नको थांड. मित्रा, मैत्री ही अशीच असते. मित्रा, मैत्री ही अशीच असते. लटका राग आणि क्षणिक भांडण अबोला धरायला असते बंधन. मित्रा, मैत्री ही अशीच असते. लटका राग, क्षणिक भांडण, अबोला धरायला असते बंधन. म्हणूनच मित्रा, भांडलास तरी चालेल, पण अबोला मात्र धरू नको. मित्रा, एक ध्यानात ठेव. मित्रा, एक ध्यानात ठेव, वेळ आणि काळ येत नसते सांगून. मित्रा, एक ध्यानात ठेव, वेळ आणि काळ येत नसते सांगून. वेळ कमी त्यात काळ आला, वेळ कमी त्यात काळ आला तर एकटा पडशील. वेळ कमी त्यात काळ आला तर एकटा पडशील आणि अबोला धरला म्हणून पश्चातापही करशील. मित्र, एक ध्यानात ठेव, वेळ आणि काळ येत नसतो सांगून. वेळ कमी त्यात काळ आला तर एकटा पडशील आणि अबोला धरला म्हणून पश्चातापही करशील. म्हणूनच मित्रा सांगावेसे वाटते, म्हणूनच मित्रा सांगावेसे वाटते, भांडलास तरी चालेल पण अबोला मात्र धरू नकोस. म्हणूनच मित्रा सांगावेसे वाटते, भांडलास तरी चालेल पण अबोला मात्र धरू नकोस. एकदा नाही, दोनदा नाही, दहा वेळा भांड. एकदा नाही, दोनदा नाही, दहा वेळा भांड, पण मनात मात्र रागाला मांडू देऊ नको थांड. माझी ही कविता आपणास आवडली असेल, कवितेला जरूर लाईक करावं. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपण ज्या मित्राशी भांडला आहात त्या मित्राला ही कविता जरूर पाठवावी आणि शक्य तितक्या लोकांमध्ये ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करून कवितेला लाईक सुद्धा करावं. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.